हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. मित्रांनो, शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर उत्तरायण ग्रीष्म ऋतू वैशाख मास शुक्ल पक्ष गुरुवार दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी मोहिनी एकादशी आहे. मित्रांनो मित्रांनो या मोहिनी एकादशीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे या संसारातील कुठल्याही कुठलीही मोहिनी आपल्याला भुरळ घालू शकत नाही व आपल्यावर जादू करू शकत नाही. हे हा एक महत्वाचा नियम लक्षात घ्या मित्रांनो. मोहिनी एकादशी संबंध या ठिकाणी मोहिनी हे काम करत नाही, कारण त्या भक्ताच्या मागे भगवान विष्णू आणि लक्ष्मी अर्थात लक्ष्मी नारायण उभे असतात. मित्रांनो मित्रांनो आता एकादशीचे ठळक अकरा नियम मी आपणास सांगत आहे. अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवा. लक्ष्मी नारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्र देखील आपण घेऊ शकता. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी वा मंदिरात कुठेही घेऊ नका. विठ्ठल रुक्माईचा गायत्री मंत्र असा आहे मित्रांनो. ओम रुक्मिणी पतियेच विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा मंत्र जप सतत पुटपुटत राहायचा आहे मित्रांनो. जर आपल्याला दोन मंत्र वरील लक्ष्मीनारायणचे घ्यायचे नसतील तर हा घेऊ शकता, पण एकादशी व्रत हे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे, हे लक्षात घ्या.
बुधवारी सकाळी दहा वाजून एकवीस मिनिटांपासून एकादशी तिथी सुरू झालेली आहे किंवा सुरू होत आहे. गुरुवारी दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी एकादशी तिथी संपत आहे. एकादशीसाठी हरिवासर काळ गुरुवारी रात्री संपलेला असणार आहे. शुक्रवारी सकाळच्या नित्य देवपूजेत देवतांना दाखवलेला प्रसाद भक्षण करून आपण या एकादशीचा उपवास सोडू शकता मित्रांनो. मित्रांनो, फराळाच्या नैवेद्यात तुळशीपत्र ठेवा. आपण फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ घेऊ शकता, मात्र फराळात तिखट मिठाचा वापर अजिबात करू नका मित्रांनो. साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे वगैरे. मित्रांनो, काम विषय सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने आपल्याला टाळायची आहेत. भगवान विठ्ठल रुक्माईचे किंवा लक्ष्मी नारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजा गुरुवारी सकाळी आपल्या घरी करा किंवा मंदिरात या सोहळ्याच्या वेळी आपण अवश्य हजर राहा मित्रांनो. कारण आपल्या देवघरामध्ये विठ्ठल रुक्माईची मूर्ती किंवा लक्ष्मी नारायणची मूर्ती नसणार आहे, फोटो असतील असले तर. वारकरी पंथाचे असेल तर मूर्ती देखील असू शकते. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून भगवान विठ्ठला संबंधी एकट्याने भजन कीर्तन करा. मित्रांनो, ब्राह्मण देवतांना आपल्या घरी बोलावून त्यांना अन्न, वस्त्र, जानवे जोड, तुळशी माळा, दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान धर्म करावा व गोर गरिबांना अन्न वस्त्र द्यावे. मित्रांनो मित्रांनो या मोहिनी एकादशीच्या नियमांचे निष्ठेने, श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा. पुण्य आपल्या नावे जमा करा मित्रांनो, आणि भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो. कारण अहो आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा एकादशी मोहिनी एकादशीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.